श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तर आज आपण चॉकलेट कसे बनवायचे ते इथे बघणार आहोत.
तर आज आपण आहे ना डार्क कंपाऊंड आणि व्हाईट कंपाऊंड यापासून चॉकलेट कसे बनवायचे घरगुती पद्धतीचे ते तुम्हाला मी सांगणार आहे. तर प्लीज व्हिडिओ कंटिन्यू बघा. आपल्याला आज म्हणजे बदामाच्या आकाराचे चॉकलेट बनवायचे. तर इथे मी घेतलेलं आहे व्हाईट कंपाऊंड आणि नंतर घ्यायचं डार्क कंपाऊंड. या दोन्हीपासून आपले चॉकलेट बनवायचे. तर हे ना कंपाऊंडचे आता मी हा एक भाग काढून घेतलेला आहे, त्यातला तो cut करून घेते.
But but but
या पद्धतीने बारीक बारीक त्याच्या स्लाइस करून घ्यायचे आहे.
one meat.
त्यानंतर आता मी घेते डार्क कंपाऊंड. आणि हे पॅकेटमध्ये जे असतात ना ते ना कधी पण तुम्ही पॅक पॅकच ठेवायचे, त्याला हवा लागतं का म्हणे, कारण हवा लागली तर मग ते पटकन खराब होतात, त्यासाठी त्याची काळजी घ्यायची व्यवस्थित. तर आता डार्क कंपाऊंड मस्त असं कट करून घेते. तर मैत्रिणींनो, बाहेरून चॉकलेट आणण्यापेक्षा आहे ना घरी जर तुम्ही अशा पद्धतीचे चॉकलेट बनवले तर तुम्हालाही खाण्याचा आनंद मिळेल आणि तुमच्या मुलांनाही ते चॉकलेट खाण्याचा आनंद मिळेल. या प्रकारेच तुम्ही चॉकलेट बनवून बघा. तर मी कसे चॉकलेट बनवले बदामाच्या आकाराचे पर आणि परत ते स्क्वेअरच्या आकाराचे पण ते तुम्ही पुढे व्हिडिओ नक्की बघा. आता मी इथे पाणी उकळत ठेवलेलं होतं, त्याच्यावरती एक प्लेट ठेवलेली आहे आणि आपल्याला त्याच्यामध्ये आता हे कंपाऊंड व्हाईट कंपाऊंड जे आहे ते मेल्ट करायचं आहे. तर बारीक गॅसवरतीच आपल्याला हे व्यवस्थित मेल्ट करून घ्यायचं आहे. पाच ते दहा मिनटं लागतात त्याला मेल्ट होण्यासाठी. व्हाईट कंपाऊंडला जरा जास्तच वेळ लागतो, कारण ते ना मी पटकन मेल्ट पण होत नाही, घट्ट होऊन जातं पटकन. आणि हे बघा या प्रकारे असं व्यवस्थित मी आता हे पूर्ण मेल्ट करून घेतलेलं आहे. पूर्ण चमच्यातनं खाली पडत नाही इतक्यापर्यंत आपल्याला ते व्यवस्थित मेल्ट करायचं आहे.
तर माझे ब माझ्याकडे बदाम नसल्यामुळे मी आता साधेच बनवते.
आता मी ते खाली घेते. इथे मी घेतलेलं आहे बदामाच्या आकारचा ट्रे आणि इथे स्क्वेअरच्या आकाराचे दोन ट्रे घेतलेले.
Mummy, हे काय आहे? मम्मी, हे काय आहे? Good morning.
अशा पद्धतीने आपल्याला त्या ट्रेमध्ये टाकून घ्यायचे.
वा पाणी
चिकट असतं त्यामुळे पटकन पडत नाही ते. असं टॅप टॅप करून घ्यायचं म्हणजे ते पूर्णपणे सगळीकडे असं त्या ह्याच्यामध्ये पडून जातं, साच्यामध्ये व्यवस्थित पडलं जा पडलं जातं सगळीकडे. त्यातली जी म्हणजे आपले हवा वगैरे असते ते निघून बाहेर जाऊन त्याच्यामध्ये सगळीकडे ते पसरलं जातं. साईडचं जे आहे थोडंसं पुसून घ्यायचं. साईडला किती नाही म्हटलं तरी ते पडतंच, थोडं थोडं चिकट असतं त्यामुळे ते असं व्यवस्थित पुसून घ्यायचं. पुन्हा टॅप टॅप करायचं, ते साईडला ठेवायचं आणि त्याच्यामध्ये मी आता ते बडीशेप टाकून घेते. तर असे बडीशेपचे मस्तपैकी आपले चॉकलेट तयार होत आहेत बघा.
But.
तर तुम्ही आणि त्यानंतर मी आता इथे थोडंसं कंपाऊंड जे उरलेलं होतं माझं व्हाईट कंपाऊंड ते आता एका झाकणामध्ये टाकून घेतलेलं चौकोनी, म्हणजे आपली कॅडबरी पण इथे तयार होईल चौकोनी आकाराची. तर आता मी इथे परत डार्क कंपाऊंड टाकून घेते मेल्ट करण्यासाठी. डार्क कंपाऊंड जे आहे ते पटकन मेल्ट होतं, त्याला नाही जास्त वेळ लागत, पण व्हाईट कंपाऊंडलाच जरा वेळ लागतो. तर मैत्रिणींनी बदाम बडीशेप टाकलेली या चॉकलेटमध्ये. तुम्ही जेवण झाल्यानंतर बडीशेप खातच प्रत्येकजण, तर ते त्याऐवजी तुम्ही हे चॉकलेट खा खाऊ शकतात. म्हणजे बडीशेप खाल्ली काय आणि चॉकलेट खाल्ले काय सारखंच पडेल जेवण झाल्यानंतर. इतकं सुंदर असे आपले चॉकलेट इथे तयार होतात. बाहेरून चॉकलेट मागवण्यापेक्षा जर घरीच अशा प्रकारचे जर चॉकलेट बनवले तर आपण चॉकलेट बनवल्याचा आनंदही मिळतो, आपली मुलंही खुश होतात बाहेर पैसे घालवण्यापेक्षा. तर आता हे पण मी ट्रे ट्रेमध्ये वरून टाकून घेते हे कंपाऊंड.
पुन्हा ते टॅप टॅप करून घ्यायचं म्हणजे पूर्ण सगळीकडे पसरलं जाईल या पद्धतीने. हे बघा, आता आपले बदामाच्या आकाराचे जे चॉकलेट आहेत ते ते, ते, ते पूर्ण झाले करून. तसंच आता ह्या पण ट्रेमध्ये मी चॉकलेट डार्क कंपाऊंड टाकून घेते.
Well,
त्यानंतर मी घेतलेलं आहे गोल आकाराचं झाकण घेतलेलं आहे. आता इथे पण मी इथे डार्क कंपाऊंड जे उरलेलं होतं ते टाकते त्याच्यामध्ये. इथे आपल्याला गोल आकाराचे पण कॅडबरी बनवता येईल. असं व्यवस्थित सर्व काढून घ्यायचं म्हणजे ते वाया पण जात नाही या पद्धतीने. तर मी या पद्धतीने त्याला त्या कॅडबरीला आकार दिला, हे आकार दिला याच्यासारखं मस्त असं झालं आहे आपली तयार ते कॅडबरीचं पण हे.
तर इथे आपले बदामाच्या आकाराचे ना हे सर्व करून ठेवलेले आहे.
तर हे आपल्याला दोन ते दोन तासासाठी ना फ्रीजमध्ये ठेवायचे.
तर एक दिवसासाठी आपल्याला ना हे असेच ठेवायचे रूम टेम्परेचरवरतीच, मग ते मस्त असे आपले व्यवस्थित बनतात.
हा जी ही जी दोन्ही दोन्ही तिन्ही ट्रे आहे एवढी सगळी मी दोन तासासाठी फ्रीजमध्ये ठेवले. दोन तासानंतर मस्त ते कडक होऊन येतात आणि इतके सुंदर आपले चॉकलेट बनतात. तर हे बघा, आता मी फ्रीजमधून काढल्यानंतर इतके मस्त असे कडक आणि व्यवस्थित झालेले ते चॉकलेट. आता मी ते टॅप टॅप करून घेतले ते म्हणजे ते खाली खाली जेव्हा आपण ते आपटतो किंवा असे
तर या पद्धतीने आपले इथे चॉकलेट.
ट्रे दाबून जर काढले तर असे पटकन हे चॉकलेट निघतात बाहेर. हे बघा, या पद्धतीने आपले इथे चॉकलेट तयार झालेले.
मम्मी मी ताजे खाईन तो.
इतके सुंदर असे चॉकलेट पौष्टिक आणि सुंदर आणि सुंदर चॉकलेट तयार झाले.
मम्मी ताजे खाईन मी. मम्मी मी ताजे नाही खाई.
हे बघा, आता एका बोटानेच मी इथे मोडून बघ बघते बघा कसे मोडले जात आहेत हाताने पटकन.
मम्मी मी खाई ताजे. किती
असे कडक आणि मस्त चॉकलेट तयार झाले. तर मैत्रिणींनो, नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला आवडेल असं मी मी गृहीत धरते आणि व्हिडिओला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा. Thank you.